नमस्कार, मी Manoj Bhoyer, Max Maharashtra मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण पाहताय मॅक्स Maharashtra चा टू the point हा शो. टू the point मध्ये आपण चर्चा करतोय महायुतीमध्ये काही ठिकाणी विधानसभा निवडणुकीच्या निमित्तानं काही जागांवर टसल निर्माण झालेली आहे. अजितदादांची इंदापूर, मावळ आणि माढामध्ये डोकेदुखी खूपच वाढलेली आहे. त्यांच्या डोकेदुखीचं कारण मुळात असं आहे की लोकसभा निवडणुकीमध्ये भाजपचे नेते माजी मंत्री हर्षवर्धन पाटील यांची समजूत काढताना अजित दादांना आणि फडणवीसांना सुद्धा आणि महायुतीच्या नेत्यांना सुद्धा नाकी नऊ आले होते. याचं कारण असं की लोकसभेच्या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या उमेदवार सुनेत्रा पवार म्हणजे अजितदादांच्या पत्नी जेव्हा बारामतीमधून उभ्या झाल्या होत्या त्यावेळी त्यांच्या विरोधात पुरंदरचे विजय बापू शिवतारे जे शिवसेनेचे नेते आहेत, एकनाथ शिंदे यांचे सहकारी आहेत, त्यांनी सुद्धा त्यांना आव्हान निर्माण केलं होतं. आणि हर्षवर्धन पाटील इंदापूरमधून त्यांना मदत करतील किंवा नाही याबाबत सुद्धा अजितदादा गट साशंक होता आणि हर्षवर्धन पाटलांनी सुद्धा उघड उघड बंडखोरीची भाषा केली होती. याचं कारण असं आहे की इंदापूरमध्ये दत्ता मामा भरणे हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमदार आहेत, आता ते अजितदादा गटाचे आमदार आहेत. असं सगळं असताना आता मात्र हर्षवर्धन पाटील यांना पुन्हा एकदा आमदार व्हायचं आहे, कारण गेली 10 वर्ष सुनील शेळके हे दत्ता मामा भरणे हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे इंदापूरचे आमदार आहेत. आणि हर्षवर्धन पाटील मुळात त्यांचा ग्राफ खूप चांगला होता. युतीच्या काळामध्ये 1995 साली ते मंत्री सुद्धा राहून चुकले होते, अपक्ष आमदार होते आणि त्यानंतर सातत्यानं ते सत्तेमध्ये सहभागी झालेले आहेत. 2009 मध्ये त्यांनी काँग्रेसमध्ये प्रवेश केला, पण त्या अगोदर इंदापूर तालुका विकास आघाडी या बॅनर खाली त्यांनी 4 वेळा निवडणुका विधानसभेच्या जिंकलेल्या आहेत. 2009 मध्ये काँग्रेसमध्ये प्रवेश केला आणि 2014 पर्यंत ते काँग्रेसमध्ये राहिले. विलासरावांच्या अत्यंत जवळचे विश्वासू सहकारी होते. पण 2014च्या निवडणुकीमध्ये दत्ता भरणे यांनी त्यांचा पराभव केला, म्हणजे राष्ट्रवादीनं पराभव केला. 2019 मध्ये भाजपमध्ये त्यांनी प्रवेश केला आणि पुन्हा एकदा दत्ता मामा भरणे यांनी त्यांचा पराभव केला. म्हणजे 10 वर्ष ते विधानसभेपासून दूर होते. त्यांना राज्यसभेची उमेदवारी मिळेल असे म्हटलं जात होतं, विधान परिषदेची उमेदवारी त्यांना मिळालेली नाही. सत्तेपासून ते सातत्यानं दूर राहत राहिले. आता मात्र हर्षवर्धन पाटलांना आमदार व्हायचंय, ते फडणवीसांच्या अत्यंत जवळचे आहे. फडणवीस लोकसभेच्या निवडणुकीतच त्यांच्या घरी सुद्धा जाऊन आले होते आणि त्यांनी त्यांचं स्वागतही केलं होतं. आता मी तुम्हाला इंदापूर, मावळ, Madha या तीन विधानसभेच्या जागा बद्दल बोलतोय. त्यात इंदापूरवरून मात्र आता महायुतीमध्ये घमासान होणार आहे, कारण इंदापूर तालुका विकास आघाडीचे पुन्हा एकदा बॅनर झळकायला सुरुवात झाली आणि हर्षवर्धन पाटलांना कदाचित मनामध्येही त्यांचं पक्क झालं असावं की आपल्याला उमेदवारी मिळणार नाही, Ajit dada दबाव टाकून दत्ता मामा भरणे यांना उमेदवारी देण्यासाठी भाग पडेल. आणि इथे मात्र Devendra Fadanvis आणि Ajit दादाच्या निर्णयाचा कस लागणार आहे. दोघांमध्ये संबंध अत्यंत अत्यंत चांगले आहेत, पण काही जागा अशा असतात की त्या जागा तुम्हाला जर सोडून दिल्या तर तिथे बंडखोरी होण्याची सुद्धा शक्यता असते. मग अशा काही जागा Maharashtra मध्ये विधानसभेच्या निवडणुकीमध्ये महायुतीमध्ये सुद्धा आणि महाविकास आघाडीमध्ये सुद्धा आहे. पण महाविकास आघाडीमध्ये लोकसभेच्या निवडणुकीत फार कुरबुरी आपल्याला दिसल्या नाही आणि एकोप्यानं राहण्याचा सल्ला सत्तेत यायचं असेल तर शरद पवारांनी आधीच दिला आणि शरद पवारांचं जर म्हणणं ते ग्राह्य धरत असतील महाविकास आघाडीचे नेते तर याही वेळी त्या आघाडीतील कुरबुरी या जास्त आपल्याला दिसणार नाही अशी अपेक्षा अर्थात निश्चितपणे काही सांगता येत नाही. मग महायुतीचा जर विचार आपण केला तर इंदापूरमध्ये दत्ता भरणे वर्सेस हर्षवर्धन पाटील यांचा सामना होण्याची शक्यता आहे. हर्षवर्धन पाटील यांच्या कन्या अंकिता पाटील यांनी आधीच सांगितलं की माझे वडील हर्षवर्धन पाटील हे निवडणूक लढणार आहे. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये हर्षवर्धन पाटील यांची कशी तरी समजूत महायुतीच्या नेत्यांनी काढली आणि त्यानंतर विधानसभेच्या निवडणुकीची वेळ आली तेव्हा हर्षवर्धन पाटील अजिबात माघार घेणार नाही असं चित्र आता आपल्याला पाहायला मिळतं. जो व्यक्ती इतके काळ सत्तेमध्ये होता आणि नंतर भाजपमध्ये गेल्यानंतर सुद्धा सत्तेत मात्र त्यांना सहभागी होता आलं नाही, कारण ते विधान परिषदेचे आमदारही नाही आणि विधानसभेचे आमदारही नाही, म्हणजे दोन्ही विधिमंडळाच्या दोन्ही सभागृहाचे. मात्र आता मात्र ते माघार घेणार नाही आणि इथे Ajit dada आणि हर्षवर्धन पाटील, दत्ता भरणे यांच्यामध्ये संघर्ष होणार हे मात्र निश्चित आहे. आता मावळमधली आपण परिस्थिती पाहूया. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमदार आहेत सुनील शेळके यांनी आपला दावा कायम ठेवलेला आहे. भाजपचे माजी आमदार आहेत बाळा भेगडे, त्यांनी सुद्धा जोरदार मोहीम उघडली आहे. मावळमध्ये त्यांनी शक्ती प्रदर्शन केलं. शेळकेंचा प्रचार करणार नाही असंही त्यांनी म्हणून बंडाचे संकेत दिले आहे. तिसरी जागा आहे माढ्याची. माढ्यातली जागा आहे विद्यमान आमदार बबन शिंदे आणि ते आपले चिरंजीव रणजित सिंह शिंदे यांच्यासाठी जोर लावतायत आणि मुळात ते अजितदादा पवार गटाचे नेते झालेत, त्याच गटाचे आमदार आहेत, कारण शरद पवारांशी त्यांनी फारकत घेतली जेव्हा पक्ष फुटला. आता मुद्दा असा आहे की इतकं सगळं असताना सुद्धा बबन दादा शिंदे यांनी काहीच दिवसांपूर्वी पुण्यामध्ये शरद पवारांची भेट घेतली, वैयक्तिक कामासाठी भेट घेतली. ते बंडखोरी करणार नाही, पक्ष सोडून जाणार नाही.
असं म्हणून छगन भुजबळ यांनी आश्वस्त करण्याचा प्रयत्न केला, पण तसं काही नाही आहे. बबन दादा शिंदे यांना आता कळून चुकलं की आपली राजकीय कारकीर्द आता शेवटच्या क्षणात आहे, शेवटच्या घडीला पोहोचले आणि म्हणून आता आपले चिरंजीव रणजितसिंह शिंदे यांना ते पुढे करतायत आणि Sharad Pawar गटाकडून ते माढ्यामध्ये लढण्याची शक्यता जास्त निर्माण झालेली आहे. असाच वाद कागलमध्ये सुद्धा पाहायला मिळतोय. समरजित घाटगे हे भाजपचे नेते आहेत आणि तिथे विद्यमान आमदार आहेत हसन मुश्रीफ, आणि हसन मुश्रीफ पुन्हा एकदा मी आमदार होणार असं शड्डू ठोकून म्हणतायत, तर समरजित घाटगे म्हणतायत की महायुतीचाच आमदार होईल, पण मी सुद्धा स्पर्धेमध्ये आहे. त्यांनी आणि त्याच्यामुळे त्या दोघांमधला वाद सुद्धा तिथे शिगेला पोहोचलेला आहे. पण इंदापूर आणि मावळ माढ्याची डोकेदुखी Ajit dada कशी संपवणार हा सर्वात महत्वाचा मुद्दा आहे, कारण या तीन जागा पुणे जिल्ह्यातल्या अत्यंत महत्वाच्या आणि तिन्ही जागेवरती जरा ताकदीचे नेते आहेत. म्हणजे एकीकडे माढ्यामध्ये आमदार बबन शिंदे हेही अत्यंत जुने जाणते नेते आहेत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षासोबत आणि Sharad Pawar यांच्यासोबत ते एकनिष्ठ राहिले आहेत. पण ते यावेळी Ajit dada गटासोबत गेले खरे, पण त्यांचं मन Sharad Pawar गटाकडे जास्त असल्याचं दिसतंय आणि म्हणून त्यांनी विधानसभेच्या निवडणुकीच्या पूर्वी अगदी 2 महिने पूर्वी त्यांनी भेट घेतलेली आहे. आता असं सगळं असताना इंदापूर मधली जागा सुद्धा अत्यंत प्रतिष्ठेची आहे, म्हणजे हर्षवर्धन पाटलांसाठी ही जागा अत्यंत प्रतिष्ठेची आहे आणि त्यामुळे ज्यावेळी जागा वाटप होईल त्यावेळी संघर्षाची ठिणगी पेटणार आहे. याचं कारण असं की दत्ता मामा भरणे आणि हर्षवर्धन पाटील यांच्यामध्ये राजकीय वैरत्व आहे. भाजपमध्ये 2019 साली हर्षवर्धन पाटील आले खरे, पण त्यापूर्वी सुद्धा दत्ता मामा भरणे यांनी त्यांचा पराभव केला आणि भाजपमध्ये आल्यानंतर पुन्हा पराभव केला. Ajit दादांनी आघाडीमध्ये असून सुद्धा कशा त्यांच्या विरोधात कुरबुरी केल्या आणि कसं राजकारण केलं, कटकारस्थान केलं निवडणुकीमध्ये, हे ते यापूर्वी उघडपणे बोलून गेले आणि त्याचा वचपा काढण्यासाठी म्हणून त्यांनी सुनेत्रा पवार यांना लोकसभेच्या निवडणुकीमध्ये झटका देण्याचं ठरवलं, पण अखेर महायुतीनं हा वाद संपुष्टात आणला. आता हे राजकीय वैरत्व जे पूर्वी होतं ते महायुतीमध्ये लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं जरी संपुष्टात आलं असलं तरी ते काही काळापुरती वैरत्व संपुष्टात आलं होतं, ते दीर्घकाळासाठी नाही. आणि हे निश्चित होतं की विधानसभेच्या निवडणुकीमध्ये पुन्हा एकदा संघर्षाची ठिणगी पेटणार आहे, कारण दावा कुणीच सोडणार नाही, कुणी आपली आमदारकी सोडायला तयार नाही. पण जे माजी आमदार आहेत ते अर्थातच निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरण्यासाठी उत्सुक झाले आहे आणि त्यांनी त्यांनी आपली प्रचार मोहीम आधीपासूनच त्यांची जागा निश्चित झाली नसताना सुद्धा सुरू केली. याचंच उदाहरण म्हणून मावळामध्ये सुनील शेळके हे मावळचे आमदार जरी असले तरी भाजपचे माजी आमदार बाळा भेगडे हे सुद्धा पूर्ण ताकदीनं आपल्या प्रचाराला लागलेले आहेत. आता अजितदादांची जी काही डोकेदुखी आहे ती यामुळे वाढली आणि अजितदादांना केवळ भाजपच्या नेत्यांकडून, माजी आमदारांकडून आव्हान निर्माण झालेलं नाही, तर जर बबनदादा शिंदे हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष Sharad Pawar गटात गेले आणि त्यांच्या मुलाला चिरंजीवाला रणजितसिंह शिंदे यांना जर उमेदवारी मिळाली तर स्वपक्षीयांकडूनच अजितदादा पवार यांना मोठं आव्हान निर्माण झालेलं आहे, हे नाकारून चालणार नाही. अजितदादांना त्याची पुरती जाणीव आहे. आता मूळ मुद्दा असा आहे की अजितदादांनी रविवारी बारामतीच्या सभेमध्ये, म्हणजे पुणे जिल्ह्यातच त्यांनी सभा घेतली आणि त्यांनी पुन्हा एकदा कार्यकर्त्यांना कामाला लागण्याचं सांगितलं. हे सांगताना त्यांनी सांगितलं की सर्व पदाधिकाऱ्यांनी माझ्याकडे राजीनामे द्यावे आणि माझ्याकडे एकदा राजीनामे दिले की मी संघटनेत काही बदल करणार आहे, रचनेत काही बदल करणार आहे. आणि लोकसभेच्या निवडणुकीत जोरदार फटका बसलेल्या अजितदादांनी मात्र कंबर कसली या विधानसभेच्या निवडणुकीसाठी आणि काही त्यांच्या कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी बूथवर काम केलेलं नाही याची त्यांना जाणीव असल्यामुळे त्यांनी मात्र आता कार्यकर्त्यांना जोरदार इशारा द्यायला सुरुवात केलेली आहे. जसा इशारा त्यांनी दिला तसा फडणवीसांनी नागपुरामध्ये निष्क्रिय असणाऱ्या कार्यकर्त्यांना सुद्धा दिला आहे. तेव्हा महायुतीला कुठेही काहीही गडबड होऊ नये यासाठी आतापासूनच काळजी घ्यावी लागतायत आणि ते अशा पदाधिकाऱ्यांना, नेत्यांना आणि कार्यकर्त्यांना इशारा देत आहेत. इतकं सगळं असून सुद्धा आपापली आमदारकी वाचवण्यासाठी लोकसभेच्या निवडणुकीमध्ये महायुतीत असून सुद्धा आगामी विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आपली आमदारकी टिकावी म्हणून महाविकास आघाडीच्या काही उमेदवारांना सुद्धा मदत केल्याचं बोललं जात आहे. राजकारणात अशा पद्धतीच्या घडामोडी, अशा प्रकारचं वर्तन, अशा प्रकारची भूमिका आमदार स्वार्थापोटी निभवत असतात, पार पाडत असतात. हे काही नवीन नाही, यापूर्वी सुद्धा घडलेलं आहे. पण आताच्या घडीला आपापली आमदारकी टिकवण्यासाठी म्हणून सुद्धा जोरदार प्रयत्न केले जात आहेत आणि अशा वेळी महायुतीच्या नेत्यांसाठी एक मोठं आव्हान निर्माण झालेलं आहे की हे सगळं संकट संपवायचं कसं, संपुष्टात आणायचं कसं, या कुरबुरी ज्या स्थानिक पातळीवरती वाढलेल्या आहेत त्या कशा दूर करायच्या, आवरायचं कसं, लोकांना, नेत्यांना, पदाधिकाऱ्यांना कसं समजवायचं, हे एक मोठंच आव्हान आणि जिकिरीचं काम महायुतीच्या नेत्यांना. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला, हे विश्लेषण आपल्याला आवडलं का? आवडलं असेल तर आपण कमेंटमध्ये जरूर कळवा, आपलं मत तिथे नोंदवा, अभिप्राय नोंदवा. आणि तुम्ही जर आमचं Max Maharashtra हे डिजिटल न्यूज चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते आवर्जून करावं अशी मी तुम्हाला विनंती करतो आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर बटन दाबा. खूप खूप आपल्या सर्वांचे धन्यवाद.